मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कर्जमाफीसाठी अर्धनग्न भीक मागो आंदोलन करणार. जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांची पीक कर्जे माफ करू व सातबारा कोरा करू, असे आश्वासन महायुतीच्या जिल्ह्यातील सर्वच नेत्यांनी आम्हा शेतकऱ्यांना दिले होते. संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, असे आश्वासन महायुतीच्या तत्कालीन उमेदवारांनी जाहीरनाम्यातूनही दिले होते. सत्ता स्थापनेनंतर आता शेतकरी त्या आश्वासनाच्या पूर्ततेची आतुरतेने वाट बघत आहेत. शेतमालाच्या बाजारभावात झालेली घसरण, उत्पादनात मोठ्या प्रमाणात झालेली घट, सतत येत असलेली आसमानी संकट, विविध आर्थिक अडचणींशी करावा लागत असलेला सामना यामुळे हजारो शेतकरी मेटाकुटीला आलेले आहेत. कर्ज थकलेली असल्यामुळे बँकांच्याही अडचणी वाढल्या आहेत. शेतकऱ्यांनी कर्ज भरावे म्हणून बँकांकडून तगादा लावला जात असल्याने शेतकरी रडकुंडीला आले आहेत. शेतकऱ्यांचे एक प्रकारे मानसिक संतुलन बिघडत चालले आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करण्यास प्रवृत्त होत आहे. निवडून आल्यानंतर मुख्यमंत्र्यांपासून ते अर्थमंत्र्यांपर्यंत सगळ्यांनी शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द फिरवलेला आहे. खोटे आश्वासन देऊन एक प्रकारे आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील हजारो शेतकरी 2023-24चा पीक विमापासून वंचित आहेत. शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना कराव्या. केंद्र शासनाने बियाणे, खते, अवजारे, कीटकनाशकांवर जीएसटी लावलेला आहे. शेतकऱ्यांना जीएसटी कर परत मिळावा म्हणून शासनाने काही उपाययोजना केलेली नाही. इन्कम टॅक्स रिटर्नची फाईल बनवून कारखानदार, डीलर, दुकानदार जीएसटी परतावा परत मिळवतात. तशी सुविधा शेतकऱ्यांना नाही. त्यामुळे शेतीमालावरील 18% जीएसटी कमी करावा. वरील सर्व मुद्दे घेऊन जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर व नागरिक गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी उपविभागीय कार्यालयासमोर भीक मांगो आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांकडून व नागरिकांकडून एकूण 1200 रुपये भीक स्वरूपात मिळालेली रक्कम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आली आहे. यावेळी शेतकरी आंदोलक प्रकाश विठ्ठलराव भिसे, तुकाराम पाटील, राम वानखेडे, विशाल टाकोते पाटील, कार्तिक राऊत, आकाश उमाळे, रामेश्वर काळे, गणेश बोदडे, दीपक आडाव पाटील, अशफाक देशमुख, राम रोठे, सुपडा गावंडे, वासुदेव खोदरे, गोपाल उमरकर, प्रशांत जाधव, विशाल भालेकर आदी जण उपस्थित होते. मराठी समाचार न्यूज 24 साठी नागेश भटकर, मुख्य संपादक, जळगाव जामोद.